तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी कर्नाटकसह सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून असंख्य भक्त पायी तुळजापूरकडे निघाले आहेत.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी कर्नाटकातील विजयपूर, इंडी, चडचण, गुलबर्गा, अफजलपूर, आळंद तसंच सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातून हजारो भक्तगण तुळजापूरच्या दिशेनं पायी जात आहेत. रविवारी ग्रामीण भागातून मोठ्या संख्येनं भाविकांनी तुळजापूरकडं प्रस्थान केलं. काही भाविक कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, पुणे, मुंबई आदी ठिकाणांहून रेल्वे किंवा एसटीनं सोलापुरात येऊन इथून पुढील 50 किलोमीटरचा प्रवास पायी करत आहेत. तर गुलबर्गा आणि विजयपूर भागातील भाविक 125 ते 150 किलोमीटर अंतर पायी पार करत आहेत. दरम्यान मार्गावर ठिकठिकाणी स्थानिक मंडळं, स्वयंसेवी संस्था आणि श्रद्धावान नागरिकांच्या वतीनं भाविकांसाठी प्रसाद, पाणी, अल्पोपहार, वैद्यकीय सेवेची सोय करण्यात आली आहे.